नृसिंहवाडी ग्रामपंचायतीचा प्रताप, फांद्या तोडण्याऐवजी बुडक्यापर्यंत झाडे तोडली. नृसिंहवाडी ग्रामपंचायतीने मुख्य कमानीलगत असणारी झाडे बुडक्यापर्यंत तोडल्याने पर्यावरण प्रेमींमधून संताप व्यक्त होत असून काही सामाजिक संघटना जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करणार असल्याची चर्चा येथे आहे. पावसाळा सुरू झाल्याने येथील ग्रामपंचायतीने धोकादायक झाडांच्या फांद्या तोडण्याऐवजी निम्मे झाड तोडण्याचा प्रकार नृसिंहवाडी येथे झाला आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने धोकादायक झाडांच्या फांद्या तोडून पर्यावरणाला चालना देण्याऐवजी पर्यावरण नष्ट करण्याच्या मार्गावर ही ग्रामपंचायत असल्याने पर्यावरण प्रेमींमधून संताप व्यक्त होतोय. नृसिंहवाडी हे तीर्थक्षेत्र असल्याने या ठिकाणी महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या ठिकाणाहून लाखो भाविक येत असतात. या ठिकाणी असलेल्या झाडांमुळे गावच्या सौंदर्यात भर पडली होती. मात्र ग्रामपंचायत प्रशासनाने फांद्या तोडण्याऐवजी निम्मे झाड तोडण्याचा प्रताप केला आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, नृसिंहवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.